मार्गदर्शक, गाईडलाईन्स म्हणून आपल्याकडे येतात. कसं आहे, त्यांचे विचार कसे आहेत, काम कसं आहे, एका शब्दामध्ये काय सांगता?
भदंतउपगुप्त महाथेरो यांचं कार्य अतिशय मोलाचं आहे. मराठवाड्यामध्ये नव्हे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये धम्म चळवळ गतिमान करण्यासाठी बऱ्याच वर्षापासून कार्य करत आहेत आणि सद्धम्म सेवा संघ ही ट्रस्ट स्थापनेपासून ते मार्गदर्शक आहेत आणि त्यांच्यामुळेच हे ट्रस्ट आम्ही निर्माण केलेलं आहे आणि सातत्यानं या ट्रस्टला मार्गदर्शन करतात आणि बौद्ध धम्माचा प्रसार प्रचार वाढण्यासाठी सातत्यानं पुढे असतात आणि आम्हाला एक चांगला प्रौढ मार्गदर्शक म्हणून ते मार्गदर्शन करतात आणि त्यांच्यामुळेच हे सर्व काही जे वैभव या ठिकाणी श्रावस्तीमध्ये निर्माण झालेलं आहे, ते सगळं योगदान भंते उपगुप्त महाथेरो यांचं आहे. आणि इथल्या सर्व ट्रस्टीनं जे काही 97पासून जो त्याग केलेला आहे, त्या त्यागातून निर्माण झालेली ही एक भूमी आहे आणि या पवित्र भूमीला उपगुप्त महाथेरो यांचं मोलाचं मार्गदर्शन आहे.